दाखव आई, दाखव मासे. मासे घेतले आता मम्मीनी.
काय आले होते चांग मासे जायला ते मासे घ्या इकडे, घ्या मासे.
हे पापलेटेच होते काय पहिल्यांदा आता? हा.
मग आणलं.
याच्यात टाक बरं का धू धू.
मग
हे वातावरण बघा मित्रांनो कसं झालंय.
वातावरण आणि हे मासे आहेत ना, याच्यात धू धू टाक. मला तर लईच खायचे ते नुसते वामटीवणी असे असे सरळ असे कांड्याचे कांड्या मासे ती.
काटा नसतो गेला.
अजिबात काटा नसतो, सरळ काटा असतो, सरळ काटा, सरळ काटा असतो.
मग सुन्याची तू इथं हांडका हांडकी होईल.
हंडका हंडकी नाही, लय खाणार आहे मी ते मासे. तुमचं मटण नाही खाणार, पण मासे खाणार आहे मी.
होय मम्मी, लय पाऊस आलाय. हे बघ.
मग हात सगळं खराब होत आहे पाणी.
ए, पाऊस आला, पाऊस आला, ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
आला आला पाऊस मम्मी.
आणि यग यग सरी तुझे मडके भर.
आई पाऊस आलाय ग. आई भिजणार आहे आता पावसामध्ये मासे धुवायला.
हा.
पाच वाजलेले आहे मित्रांनो आणि आभाळ बघा.
पाच वाजलेले.
मग आण हात सगळं याच्यात घालायचे म्हणजे
अयो किती आरडू राहिली मग ज्ञान.
आई आण ना मम्मी, जाई ना.
मग याच्यात हात घालणं चांगलं वाटत.
पार्टी मम्मी तुला ऐकून जाऊन दे आता, तूच खाणार, तुलाच आवडत येत, कोण खाणार आहे? या पहा मित्रांनो, हे चुचीचे मासे, चुचीचे याला म्हणते चुच. चुच असते ना याला समोरून या अशी, त्याच्यामुळे याला चुचीचे मासे म्हणतात. होय आई? होय आई, कोणते म्हणतात मासे? आणि ते आई जो मासा धुरायली का त्याला टिलापी, आणि तिकडचा आहे का तो तेव्हा आहे चोपडा मासा. तुम्हाला तर माहीतच असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो. याला या अशा प्रकारे चूच आहे, त्याच्यामुळं याला चुचीचे मासे म्हणते. पियाने काढले झाडून आता. आज आम्हाला पाणीच नाही पुरलं मित्रांनो. चुलीवर काय चिकन शिजायला टाकलेलं आहे, मम्मीने ते धुतेत मासे. डोळ्याला दूर लागला,
मी एक मासा पडलंय.
फेकलेला आहे तो, खराब होता तो.
ती मानेला टाका ना मग.
कुठे आहे ती?
आंबा माझी जशी चंद्राची कोर, आणि चंद्राची कोर, आणि येडा केला ग देव मल्हार. असे खाते आरडती. आणि देवाने काय केलं होतं? देवानी बकर खाल्ले, देवानी मेंढर खाल्ले, देवानी मासे खाल्ले.
तर मित्रांनो आता हे मम्मी मासे परतू राहिली. मम्मी सगळे परतायचे आहे का भाजी करायची?
आणि असा कोणता देव आहे त्यांनी मासे मटण खाल्लं नाही?
कोणाचे
एवढा महादेव आहे तर महादेवाला बसायला खाली काय आहे?
आता त्या महाराजच्या बाबाच्या धोर ओढून घे.
वाघाचं कातड आहे.
हे मसाला आहे. काही मासे मला तळायचे आहेत आणि काही मासे मला भाजी बनवून खायचे आहे खायचे आहेत. हे जी मच्छी आहे ना, हा बघ हा, तर हा मच्छी मी तळून खाणार आहे. हा बघ हा असला मच्छी, याला तळायचं, याला शिंबटी म्हणतात, शिंबाटी, शिंबाट्या म्हणतात यांना, शिंबाट्या, कळलं का? तर मी यांना अशा मस्त तळणार तेलामध्ये. हा बघ अशा बनवणार यांना मी.
कॉर्नफ्लॉवर टाकलंय का ते?
ते मच्छी तळायचं पीठ असतं, पण त्यांचे काटे बरेच कचाकच लागू राहिले. तर बारकाल्या बारकाल्या म्हणले तर म्हणे माऊ तू पण आलीस का इकडं? मसाला टाकलाय त्याच्यामध्ये, त्याच्यात हा त्याच्यात मला काड्या दी उजूक आणखीन त्याच्यामध्ये हळद, मीठ, संडे मंडे तळायचा मसाला, उजूक आणखीन ते पीठ तळायचं, असं जे नाही ते टाकलंय.
काटे देऊ का तुला ते?
आणि अशा शिंबाट्या तळीणार आहे मी त्या, तर कुरुम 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 खाणार. मग लगेच येडा केला ग देव मल्हार. हॅलो मित्रा हो, मैत्रिणीने हो, दूर चालला माझ्या डोळ्यात, भावांनो बहिणींनो, माझ्या सबस्क्राईब दाजींनो, मच्छी खायला या. मच्छी असे मस्त मच्छी तळणार आहे मी. बघा हे काय मच्छी भारी तळायला लागले मी. हवा अशी मच्छी केलेली आहे. तर उद्या श्रावण महिना लागणार आहे. श्रावण महिन्याचं काय आम्ही खात नाही एक महिनाभर, त्याच्यामुळे ना भावांनो बहिणींनो आजच्याच दिवस यायचं असेल तुम्हाला जेवायला तर आमच्या घरी जेवायला या तुम्ही. तुझको बुलाया मैं परदेसी घर वापस आया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मच्छी खाने के लिए. बाई काय भारी मासा आहे काय नाही. अबाय आवी काय बी जसं तेव्हा आलं तशी मी आलं ते. या जेवायला मासे खायला या या. अगो बया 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 बया, माझ्या बबलूचा मासा लय छान तळलाय बाय ग असा.
काटेच असते मम्मी म्हणले का? या मित्रांनो जेवायला. प्रियाने केला आहे स्वयंपाक, चिकनची भाजी, चपाती, भाकर. भारी केला प्रिया स्वयंपाक बरं का.
चिकन असलं भारीच
लागत सगळं तुम्हाला.
हम्म. या मित्रांनो जेवायला.
हा नाही वय चिकन असलं ताटात घ्या ना, खाली सांडू नका ना, लहान लेकरांनी काय.
काय जेवायला लागत कुठं काय सांगणार
या पा, या बा, या पा. या तर आणि पावसा पाण्याने चिडचिड होऊ राहिली जरा जरा. या पटकन बस.
देईन तुझं वाढून. हे होय, मला वाटलं भाजी देऊ राहिली.
दादी उठली तर खाईन ना दोन तीन पीस.
हा राहून देऊ.
तिने खाल्लं एक मग अशी
हम्म.
सांगलं तुमचं डक
तो आज लागलाय, तूच बघू राहील त्याच्याकडं.
तुमचंच लागलं. मला खायचं असतं तर मी मागापासून खाल्लं असतं. तुम्हाला ठेवला तरी असतं का जीव लावून एवढ्या वेळचं?
मग कायच ना, मी काय म्हणलो होतं का नको.
तुम्ही चूर्ण घ्या ना डायरेक्ट नाही का?
हम्म. मम्मी
हम्म.
मासे लय भारी लागत होती,
हम्म?
लय भारी लागत होती चिंगड्या मासे.
चिंगड्या माझी उगाच मग त्याच्या बरोबर कांदा असे हे पाय अशा
पापलेट खाय ना तुझं पापलेट. पापलेटला लय काटे आहेत.
या कशा चिंगड्या तळल्या म्या.
काय बरं
काय बरं म्हणजे अशा निसून खावं लागत ते बघ ना.
सगळं खाय बरं सावता असा.
हा का मित्रांनो, मैत्रिणींनो, सबस्क्राईब दाजींनो, लावायचं चालायचं त्याच्या काठे. मी जर मेले तर लय ध्येन येन गड्यानो, सबस्क्राईब वाल्याला लय कल्याला.